तर आपल्या समवेत आहेत डॉक्टर कडू सर आणि आज आपण त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहोत इन्स्ट्रुमेंटल इंजिनिअरिंग या ब्रँचबद्दल. तर सर, आपण आपल्या ब्रँचबद्दलचे युनिकनेस या ठिकाणी आपल्या प्रेक्षकांना सांगा.
नमस्कार. अ, मी आज ज्या ब्रांचबद्दल बोलणार आहे ती म्हणजे instrumentation and control engineering.
Okay.
Instrumentation and control engineering he multidisciplinary branch आहे का ज्यामध्ये मेजरमेंट आणि कंट्रोल याचा स स- सहभाग असतो. याच्यामध्ये इन्स्ट्रुमेंटेशनबद्दल आपण बोल बोलायचं झाल्यास आपण जे इंडस्ट्रियल कंट्रोल पॅरामीटर्स जे असतात, टेम्परेचर, प्रेशर, फ्लो, लेवल, यामध्ये याचं जे ऑटोमेशन करतो ते इन्स्ट्रुमेंटेशन अँड कंट्रोल इंजिनिअरिंग करतात. त्याचबरोबर बिल्डिंग ऑटोमेशन, आपण आता नवीन ऐकलं असेल की बिल्डिंग ऑटोमेशन, शहरामध्ये मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स असतात, त्याचं जे ऑटोमेशन असतं, H V A C systems असतात, त्या डिझाईन केल्या जातात इन्स्ट्रुमेंटेशन अँड कंट्रोल इंजिनिअरिंग.
हम्म, हम्म, हम्म.
त्याचबरोबर या इन्स्ट्रुमेंटेशन अँड कंट्रोल इंजिनिअरिंगचा scope pharma industry, food industry, ह्या सर्व ऑइल अँड गॅस इंडस्ट्री यामध्ये खूप प्रमाणात आहे. आणि आपण इन्स्ट्रुमेंटेशनबद्दल बोलायचं म्हटलं तर आपण हे, अ, ज्या मुलांना फॉरेनमध्ये करिअर करण्याची अ, इच्छा आहे त्यांच्यासाठी ही एक उत्तम संधी आहे instrumentation and control engineering.
Okay. अ, म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की अ, ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतंय की आता मला काहीतरी माझं ॲब्रॉडमध्ये करिअर करायचं आहे किंवा अ, मला काहीतरी अशी प्लेसमेंट हवी का जी युनिक हवी आहे, आणि मला तर यावेळेस या ब्रँचबद्दल ऐकल्याबद्दल असं जाणवतंय की एखादा व्यक्ती आजारी पडल्यावरती त्याला ज्या पद्धतीने एक अँटॅसिड गोळी कंपल्सरी द्यावी लागते, अगदी त्याच पद्धतीने प्रत्येक ऑर्गनायझेशनमध्ये आज एका इन्स्ट्रुमेंटेशन आणि कंट्रोल इंजिनियरची व्हॅकन्सी ही शंभर टक्के असते.
Yes. हो. येस, हंड्रेड
कारण आज प्रत्येक ठिकाणी आपल्याला ती मॅनेजमेंट, ते ऑटोमेशन करणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
सो सर, मी अजूनही एक गोष्ट ऐकली की गेल्या पाच वर्षापासून प्रवरा या ब्रँडने आणि खास करून P R E C Loni, Pravara rural engineering college लोणीतर्फे गेल्या पाच वर्षापासून शंभर टक्के प्लेसमेंट या ठिकाणी तुम्ही देताय.
येस,
म्हणजे हे खरंच फक्त तुम्ही पेपरबाजीसाठी देताय की ही खरोखर गोष्ट आहे का? म्हणजे त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
आपण जे ऐकलंय ते अगदी बरोबर आहे. प्रवरा मागच्या पाच वर्षापासून इन्स्ट्रुमेंटेशन अँड कंट्रोल इंजिनिअरिंगचं हंड्रेड पर्सेंट प्लेसमेंट आहे. तर आपलं जे प्लेसमेंट आहे, ज्या इंडस्ट्रीमध्ये आपलं मेजर रिक्रुटर्स आहेत त्यामध्ये Emerson export engineering, Toyo engineering, J and K heaters, Honeywell automation, Johnson and control, Siemens, Serum institute या सर्व अ, नामांकित कंपन्यांमध्ये आपले मुलं प्लेस आहेत. आणि आपलं maximum package eight to ten lakhs आहे आणि ॲव्हरेज पॅकेज आपलं फोर पॉईंट फाईव्ह लॅक्स आहे. तर हे जे विद्यार्थी आपले काम करतात आणि हे जे आम्ही हे जे सक्सेस अचीव केलं आहे ओव्हर the years, तर त्यासाठी डिपार्टमेंट जे परिश्रम घेत आहे तर त्यामध्ये इंडस्ट्रियल इंटर्नशिप्स असतील, इंडस्ट्रियल व्हिजिट्स असतील, एक्सपर्ट एक्सपर्ट लेक्चर्स ऑर्गनाईज केले जातात. आणि आमचे नामदार राधाकृष्ण विखे पाटलांच्या संकल्पनेतून आम्ही मॉक इंटरव्ह्यूज मुलांसाठी घेतो आणि त्या मॉक इंटरव्ह्यूजचा असा फायदा होतो की जेव्हा मुलं ॲक्च्युली इंडस्ट्रीमध्ये जेव्हा प्लेसमेंटसाठी जातात आणि जेव्हा ते फेस करतात, तेव्हा ते इझिली क्रॅक करतात. आणि म्हणजे आमचं पर्सेंटेज, क्रॅकिंग पर्सेंटेज पण खूप जास्त आहे. म्हणजे अबोव नाईंटी पर्सेंट आमचे मुलं जेव्हा सिलेक्ट होतात, शॉर्टलिस्ट होतात, त्यातले नाईंटी पर्सेंट मुलं प्लेस होतात. आणि ह्या सर्व ज्या ॲक्टिव्हिटीज आम्ही घेतो, हे एन ई पी आपल्याला माहीतच आहे आता, ना नॅशनल एज्युकेशन पॉलिसी रिवाईज झालेली आहे आणि त्यांचं जे होलिस्टिक डेव्हलपमेंट आहे स्टुडंट्सचं, त्यासाठी ह्या सर्वांचं रूपांतर त्या स्टुडंटच्या होलिस्टिक डेव्हलपमेंटमध्ये होतं. आणि या प्रकारे आणि हे सर्व प्लेसमेंट आम्ही आमच्या ॲल्युमनी थ्रू प्रोव्हाइड करतो, याचा मला सार्थ अभिमान आहे. सर्व ॲल्युमनी आम्हाला वेळोवेळी मदत करतात, या सर्व ॲक्टिव्हिटीजमध्ये ते मदत करतात. त्याचबरोबर आमच्या मुलं इंडस्ट्री स्पॉन्सर्ड प्रोजेक्ट करतात, म्हणजे इंडस्ट्री त्यांना स्पॉन्सरशिप देते, त्यांना फायनान्शियल सपोर्ट देते आणि त्यासाठी त्यांनी आमच्या सर्व लॅब्सचं ऑटोमेशन केलेलं आहे, जे फॅन्स, ट्यूब्स सर्व ऑटोमेटेड आहे डिपार्टमेंटमध्ये.
ओके, ग्रेट. ओके, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की प्रवरा रुरल एज्युकेशन सोसायटीचं प्रवरा रुरल इंजिनिअरिंग कॉलेज लोणी या ठिकाणी ज्या लॅब्स आहेत तुमच्या डिपार्टमेंटच्या, त्या संपूर्णपणे ऑटोमेशन मध्ये आहेत, पूर्ण I O टीच्या माध्यमातून त्या केल्या.
हो हो ऑटोमेशन, येस, I O टीच्या माध्यमातून ऑटोमेटेड आहेत आणि ह्या सर्व आमच्या विद्यार्थ्यांनी केलं आहे.
ओके, म्हणजे तुम्ही आता
हो,
ओके, म्हणजे तुम्ही आता इथे बसून तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून तुमची लॅबचं फॅन वगैरे हे सगळं ऑपरेट करू शकता.
ऑन ऑफ करू शकतो.
Wow, great. आणि हे सगळं प- विद्यार्थ्यांनी केलंय.
विद्यार्थ्यांनी केलंय, विद्यार्थ्यांनी केलंय.
परफेक्ट. म्हणजे ह्या गोष्टी आपण फक्त आणि फक्त अम, एक मार्केटिंगमध्ये भरपूर ठिकाणी ऐकतो, परंतु आज ह्या गोष्टी आपल्याला प्रवरामध्ये डायरेक्टली बघायला मिळत आहे. यापेक्षा अजून काय वेगळं आपल्याला बघायला हवं, अजून कोणते प्रूफ्स आपल्याला बघायला हवेत? असो सर, तर मग असे महाराष्ट्रात एकूण किती कॉलेजेस आहेत आणि एकूण दरवर्षी किती विद्यार्थी बाहेर पडतात आणि मार्केटमध्ये जॉब अवेलेबिलिटी किती आहे
तर महाराष्ट्राचं बोलायचं झालं की महाराष्ट्रामध्ये दहा ते बारा कॉलेजेस आहे आणि पुणा युनिव्हर्सिटीचा आपण विचार केला चार ते पाच कॉलेजेस आहेत फक्त.
फक्त?
आणि आपलं पुणा युनिव्हर्सिटीची इनटेक म्हणजे अराउंड थ्री हंड्रेड आहे, म्हणजे फक्त तीनशे विद्यार्थी दरवर्षी इन्स्ट्रुमेंटेशन अँड कंट्रोल इंजिनिअरिंगचे पास होतात.
ओके. बापरे,
त्याचबरोबर आपण आता आपण ऐकतो नेहमी की मुलांची फर्स्ट डिमांड असते कॉम्प्युटर, I T. आता मी पंधरा वर्षापासून बोर्ड ऑफ स्टडीजमध्ये काम करतो सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या, आणि त्या माध्यमातून जे कॉम्प्युटर आणि आय टीचे जे ॲस्पिरंट्स असतात त्यांच्यासाठी आपण आपल्या कोर्समध्ये इलेक्टिव्ह सब्जेक्टची एक स्ट्रीम केलेली आहे.
वाव,
त्या इलेक्टिव्ह सब्जेक्ट्समधून त्यामध्ये आपण डाटा स्ट्रक्चर्स आहे, पायथॉन आहे, ऑपरेटिंग सिस्टम्स आहे, डाटा सायन्स आहे, क्लाउड कॉम्प्युटिंग आहे, सायबर सिक्युरिटी आहे. म्हणजे हे सर्व विषय तो इन्स्ट्रुमेंटेशन बरोबर शिकू शकतो.
वाव.
म्हणजे त्याला दोन ॲपॉर्च्युनिटी आहे. तो एक तर त्याच्या कोरमध्ये जॉब करू शकतो किंवा तो त्याचे त्याला जर सॉफ्टवेअरमध्ये जायचं असेल तर तो इझिली स्विच करू शकतो.
ओके. सरांनी अतिशय महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी सांगितला आहे, तो म्हणजे काय की तुम्ही इन्स्ट्रुमेंटेशन अँड कंट्रोल इंजिनिअरिंग करत असताना इलेक्टिव्ह सब्जेक्ट निवडू शकता ज्यामध्ये डेटा सायन्स आहे किंवा सायबर सिक्युरिटी आहे. जर तुम्हाला खरंच असं वाटतंय की नाही बाबा मला आता आय टीमध्ये स्विच व्हायचं आहे, तर तुम्हाला बाहेर कुठे जाऊन दुसरा कोर्स करायची गरज नाहीये, तर तो कोर्स या ठिकाणी ऑलरेडी कॅम्पसमध्ये शिकवला जातोय. सो तुम्ही त्याचाही विचार या ठिकाणी या ब्रँचला ऍडमिशन घेताना करू शकता.